हर हर महादेव मित्रांनो, welcome back to new blog. आजच्या ब्लॉगमध्ये मी चाललो घरी. बघू शकता गणेश भाऊ मागे. आम्ही आता पशुपतीनाथ, काठमांडू, मुक्तीनाथ सगळी cycle yatra पूर्ण केली आणि भाऊचा थोडा प्लॅन वाढला म्हणून भाऊ समोर चालले आणि मी मागे चाललो आता. हे बा गणेश भाऊ सायकल आहे, माझी सायकल आता हवा मारली सायकलमध्ये सगळी आता पूर्ण केली. पण माझ्या सायकलनं मला लई साथ दिला शंभर टक्के. जेवढी अपेक्षा म्हणजे जेवढी तिची किंमत आहे की नाही त्याच्यापेक्षा दहा पटीनं जास्त संघर्ष आहे आणि मेहनत आहे, पण तिनं साथ दिला हेच लई मोठी गोष्ट झाली. काय म्हणता गणेश भाऊ?
<laughs>
याच्याशिवाय दुसरं काही नाही बरं आपल्याजवळ, नुसतं आपण हसू शकतो.
चला असं आहे मित्रा, काय जिंदगीत उतार चढाव येत असतात.
जाऊ जाऊ, मी मामाची वाट पाहायला लागलो, अजून आलं नाही. हां आले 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 आले
मामा आलं नाही का अजून आलं
आले आले आले. मी माझी नजर धोका नाही खाऊ शकत.
आलं आलं.
हां तर मित्रांनो मामा पण आलेत. पॉवर बँक वगैरे राहिलं फक्त, बाकी काही नाही राहिलं. बाकी सगळी पॅकिंग झाली. गणेश भाऊचं मन लय खुश आहे गणेश भाऊ आतमधून की मी आज घरी चाललो.
मला सगळीकडून प्रेशर आहे भावांना. <laughs> असते येराय जाऊ नका <laughs> लय
हसने तो वो कहते ना, हसते चेहरे के पीछे दर्द छुपा होता है.
बहुत होता है भाई. <laughs> मैं शायद देखो जैसे मैं जी रहा हूँ ना, शायद कोई वैसे मर मर के जी रहा होगा यार सही में.
बस
चला असं जाऊन भावांनो, चला काय आम्ही निघालेलो आता भाऊ सायकल घेऊन. मी मामा गाडीवर जाणार नाही, बस स्टॉप इथनं सात किलोमीटर आहे, तर भावाला आम्ही सोडायला जाणार नाही. माझं म्हणणं होतं भाऊच्या आधी मी आला जायचं होतं, पण भाऊ मला नाही, मला तो सोडून ये. तर निघालोय आम्ही भाऊला सोडायसाठी लाग. मामा पण आणलं इथं, तर जाऊ आता मस्त मध्ये. आणि बरंच एक बरेच दिवस आम्ही संग राहिलो. मामा बी आलं की बघा मामा काय बोलू शकता सर, लाख जोडी एक झाले लवकर.
झाले पॅकिंग मग झालं की सगळं.
अरे सगळं झालं या मामाची वाट बघतो, मामा बी आलं.
चला मग आता येऊ वरून.
Okay, happy journey.
Okay thank you. तर मित्रांनो बस स्टॉपवर पोहोचलो आता. यायला खूप वेळ लागला. पाच वाजेची बस होती, पाच वाजून म्हणजे पाच वाजायला एक मिनटं बाकी होता तसं मी इथं पोहोचलो. गणेश भाऊ अजून आला नाही. गणेश भाऊला थोडा वेळ लागला, काय माहिती काय माहिती. बस भेटली पाहिजे मला असं वाटतं, कारण की बसवाला परत मला आतापर्यंत फोन नाही आला, त्याच्यानं मला असं वाटतं की बस आहे जागेवर. एक वाजा टाईम होता, म्हणजे पाच वाजा टाईम होता, पाच वाजा टाईम दिला होता. तर मी पोहोचलो, पण हे अजून पोहोचले नाही. यायला म्हणजे पाच मिनिट लागतील. आणि मेन विषय आपल्या गोप्रोची बॅटरी तिथं आली मामाच्या घरी. तर मामाच्या घरी टेबलच्या खाली ठेवला आहे. तर बॅटरी आता गणेश भाऊची बॅटरी मला घ्यावं लागेल आणि माझी बॅटरी माझी नवीन आहे, गणेश भाऊ जुनी आहे, पण तरी गणेश भाऊला ती बॅटरी देऊन देतो. गणेश भाऊची मी घेतो, कारण बॅकअप हे असणं फार गरजेची गोष्ट आहे. चला बघू आता काय होतं.
फायनली आपले दत्ता भाऊ बसायला लागलेत गाडीमध्ये.
एक मिनिट, बॅग
खाली घाला सायकल.
वर वर ठेवायची, खाली ठेवायची.
खाली वर काय ठेवत नाही तिकडे.
हा
आतमध्ये जाते का सायकल?
एसी बस आहेत सगळ्या, वर काय नसतं इकडे.
होय का?
खाली तो टेन्शन घेऊ नका तुम्ही.
बापरे,
सॅक काढा तुम्ही, बाकी सगळं राहू द्या तसं.
चक्कर दिसतंय सगळं. हां
तर भावांनो सध्या आता बोर्ड खोलला मी ना, कारण की बोर्ड तुटू नये म्हणून, कारण की एवढं मेहनत नाही एवढं दूर आलो होतो. कमी जास्त आता किती पंचवीसशे किलोमीटर पंचवीसशे किलोमीटर सायकल चालून इथपर्यंत आलो होतो.
हो,
आणि आता सध्या बोर्ड खोलला, खूप वाईट वाटू राहिलं, पण काही विषय नाही. परत लखनौमध्ये जाऊन बोर्ड बसवणारच आहे. आणि लखनौमध्ये गेल्यावर हे सगळं चेंज होणार, बोर्डावर जेवढं लिहिलं आहे सगळं सगळं चेंज होणार. पण आपली ride सुखरूप झाली हे फार मोठी गोष्ट झाली. आणि गणेश भाईच्या पुढे जाणार, बस आपली ride इथंच जिथपर्यंत आपण हां स्टॉप, कारण की जिथपर्यंत आपण लिहिलं होतं तिथपर्यंत आपण आपली ride पूर्ण केली. पायाला लागू नये सगळ्याच गोष्टी. तुम्हाला वाटलं वर फोटो ठेवतो या साईडला, या साईडला, खालच्या साईडला, इकडल्या साईडला, की पायाला किती लागलं होतं आणि कसा मग प्रवास झाला म्हणून. लय वाईट परिस्थिती होती, पण तरी प्रवास सुखरूप केला मी ना नक्कीच. आणि मला मोटिवेशन देणारे गणेश भाऊ आणि आमचे विकास भाऊ खास करून, की चल पुढे आम्ही हे पाहून घेऊ जे होईन ते. असो.
ही बघा भावांनो, फायनली सायकल आतमध्ये बसायली. पुढे राहिली, जाऊ द्या पुढं. ओके,
ओके
हां बस झालं, बस झालं, बसली.
हुन्छ हुन्छ, केही छैन. तपाईँले अप्ठ्यारो नउ गरिहाल्नु न, भइगयो, हामीले केही छैन होइन। उसलाई तपाईँ नेपाली बुझ्दैन है, अनि राम्रोसँग बुझाउनु। हिन्दी बुझ्छ, हिन्दी बुझ्छ, नेपाली बुझ्दैन होइन। नेपाल कहाँको बोर्डर छेउमा जाने हो, गाडी चार किलोमिटर जायला लागणार,
चार किलोमीटर बॉर्डर हो, ठ्याक्कै ठ्याक्कै चार किलोमीटर, हम्म
चार किलोमीटर पुढे बॉर्डर आहे, लक्षात ठेवा.
ओके चला गणेश भाऊ.
चला चला.
अरे हेल्मेट ठेवलं होतं ना आपण
अरे ठुलं हाय हाय पाठीमागे आतमध्ये हाय.
नक्की.
उलाई समजाएको कि चार किलोमीटर
तसंही हेल्मेट लय मला बोवारी लागलं होतं. तर मित्रांनो हे बघा दोन नंबरचं सीट आणि हे चालले आपल्याला सोडून आता.
बरोबर ना? आम्ही नाही चाललो सोडून, तुम्ही आम्हाला सोडून चालले,
नक्की नक्की सांगा कोण कोणाला सोडून चाललं.
तुम्ही चालले सोडून, तुम्ही बसने ट्रॅव्हलिंग करणार आहे ना, आम्ही नाही.
तुम्ही चाललाय सोडून, मी कुठं आहे, मी कुठं आहे? पण तुम्ही आता सिक्कीम दार्जिलिंग तिकडे जाणार आहे की समोर?
आता मी दुसऱ्या परदेशात निघालो आता,
मग हे कुठलं देश आहे? हे बी परदेश नाही की?
अजून हे देश सोडून दुसऱ्या देशात, भूटानमध्ये दुसरा देश झाला,
दुसऱ्या देशात निघालो होतो मी पुढं, दुसऱ्या देशात.
बरोबर, तिसरा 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 भारत हे.
तिसरा म्हणजे या देशापेक्षा दुसराच झाला.
हा बरोबर. चला चालते गणेश भाऊ यावा,
ओके
होय,
मामा तुम्ही पण यावा, ठीक आहे.
ओके, पोचल्यावर सकाळी फोन करा आठवणीनं.
नक्की आयुष्यात परत भेटू. ओके ओके चालते, आरामात या.
हा ओके.
तर मित्रांनो ते गेले आता सोडून बसमध्ये. बसचं तिकीट काढलं, विकास भाऊनं तिकीट काढलं. विकास भाऊ म्हणले या परत तुम्ही, समोर जाणं काही म्हणजे बरोबर नाही आहे पायाच्या, कारण की पायाची कंडिशन बरोबर नव्हती म्हणून. ठीक आहे, बघू आता काय होतं. तर सध्या तिकीट काढलं. वाटत <laughs> मी बोललो ना शंभर टक्के मला एक मनात की नाही हे बाहेर आहेत म्हणून, एक मनात मनाने म्हणलं शंभर टक्के बाहेर आहे ते.
नाही, म्या काय म्हणलेलं, म्या काय म्या काय म्हणलेलं, बस दरवाजा उघडला,
हा
पडदा उघडला.
म्हणत ना दरवाजा उघडला, उघडला दरवाजा मला.
मी तू मी पाच मिनिटं इथं थांबलं मग वापिस जाऊ शकणार नाही मी, माहिती आहे खरंच.
असू यायला लागले बरं का. दत्ताबाई करायचं ना, असं यायला लागले बरं का.
आता काय करता, वेळच तशी आहे.
असू द्या, ट्रॅव्हलिंग करताय, अश्रू काढू नका,
जाऊ दे, असू दे मित्रा.
बर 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 बर
मजेत जावा.
गणेश भाऊ
पोहोचल्यानंतर सकाळी बस मधून उतरल्यानंतर अवश्य फोन करा.
बरं बरं
मला फोन करत राहा रात्री एक दोन वाजता, मला मिस कॉल टाका.
नक्की नक्की. आणि तुमचा प्रवास सुखाचा हो. आणि बसमध्ये वायफाय नाही आहे?
धन्यवाद भाऊ. वायफाय नाही
नाही, वायफाय नाही बसमध्ये, साधा कॉल करा.
बरं साधा कॉल करतो, ठीक आहे.
आता फोन करू शकताय तुम्ही मला.
पण मला घरी करायचं असलं तर मग घोर होईल की बारा घंटे मग.
आता लग्नात जायचं हवाया.
बरं
आता काय आहे तर माहित नाही, ह्या बसमधनं उतरायचं आणि दुसऱ्या बसमध्ये बसायचं. आला मित्र.
म्हणायला म्हणायला सोपं आहे, म्हणायला एक टाईम मी बारा घंटे.
काय बारा घंटे एकटाय आता झोपायचं निवांत.
बरं बरं.
लाईट आहे.
तर मित्रांनो आता कमी जास्त आता एक तास झाले मी बसमध्ये बसेल आहे, बिलकुल मला करमत नव्हतं. आता हे बघा मी काय केलं, लाईव्ह लाईव्हला लाईव्हला आलो, गणेश भाऊला जॉईन केलं. लय आता खरंच मग गणेश भाऊ खरंच करमून नाही राहिलं हो असं वाटते. अरे तुम्ही ब्लॉग एडिट नाही केला, मी ब्लॉगसुद्धा काहीच नाही केलं. मी ती रील बी टाकायची इच्छा नव्हती, पण म्हणलं जाऊ दे तेवढी रील तरी टाकावं म्हणून, जाऊ द्या. मित्रांनो खरंच रे कोणी काळजाच्या जवळचं दूर जाते ना मग लय वाईट वाटतं. हे पहा ते लेझर लाईट डोळ्यावर मारताय, फोटके होता की काय, कॅमेरा उडून तुमचा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दुसरा दिवस झाला सुरू. म्हणजे गणेश भाऊला म्हणजे तिकडे आणि गणेश भाऊ तिथं झाले आणि तिथून समोर जाणार आणि मी माघारी चाललो. पण विषय असा झाला, रात्री मी ब्लॉगिंग बी केली नाही, काहीच नाही. आणि बस जास्त ठिकाणी थांबली, एका ठिकाणी फक्त थांबली होती. आणि आता सध्या मॉर्निंगचा टाईम आहे, बघू शकता. हे ज्या रस्त्यानं मी ज्या रस्त्यानं मी दोन महिने सायकल घेऊन गेलो होतो त्या रस्त्याने आता बसने चाललो एका दिवसामध्ये. लय वाईट वाटतं सध्या तर, पण जाऊ दे आता काय नाही इलाज होता आपल्याकडे, पण वापिस झाल्याशिवाय मार्ग नव्हता दुसरा.
आता आपण तरी कमीत कमी जास्त दोन घंट्यामध्ये नेपालगंजला पोहोचून जाऊ आणि नेपालगंज करून परत लखनौसाठी बस घेणार आहे आणि लखनौला जाणार आहे विकास भाऊच्या घरी. असं जाऊ दे, काय बोलावं काय नाही समजून नाही राहिलं, कारण की ब्लॉगिंग करायचं बिलकुल इच्छा नाही आहे मेन म्हणजे, कारण की मनच नाही आहे सकाळपासून म्हणजे रात्रपासून. जाऊ दे, असो, बघू, ब्लॉगिंग तर करावीच लागेल. जाऊ इथून नेपालगंज, नेपालगंजहून जाऊ लखनौसाठी बस घेऊ आणि लखनौमध्ये जाऊ आणि लखनौपासून बाबांनो गणेश भाऊला फोन केला, सकाळी सकाळी करमून नाही राहिलं. बोला मग काय म्हणता, करा करा. गणेश भाऊले करमून नाही राहिलं, फोन लावला, म्हणतात ride करायमध्ये मन नाही लागू राहिलं. काय म्हटलं? हॅलो, अरे नेटवर्क मित्रांनो, ते नेटवर्क काहीच नाही आहे, बस नेटवर्क आलं की लगेच परत फोन करतो. कारण विषय असा झाला की दोघांनी करमून नाही राहिलं ना, त्यांना त्या ride वर करमून राहिलं नाही, मला बी इकडे जाताना करमून राहिलं नाही. अजून तर बरं आहे, लखनौपर्यंत मी बसमध्ये जाईन, मग लखनौच्या पुढे तर सोलो rider लई वाईट परिस्थिती होऊन जाईल. जाऊ द्या, असू द्या, बघू काय होतं तर. नो, हे बघा बस, बसमधून आपली आता सध्या सायकल उतरवली, सगळं सामान घेतलं बांधून आणि सायकलची कंडिशन लईच बेकार करून टाकली, पुरा ब्रेक साईडनं वाकून टाकला आहे ना आता. काही विषय नाही. सिलिकॉन रॅप वगैरे परत बांधतो ते, कारण की लई खराब दिसायला लागलं. आणि जायचं आपल्याला नेपाल, नेपालगंजच्या बस बॉर्डरवर जायचं आता आपल्याला, काय आटपतो लवकर. तर माझ्या लाडक्या यूट्यूब फॅमिली, तर आमचे गणेश भाऊ, लाडके गणेश भाऊ गेले समोर भूटान आणि मी चाललो महाराष्ट्रात परत. सांगताना लय भारी वाटलं मला. जाऊ द्या, दुनिया गोल आहे, परत कधी ना कधी भेट होईनच, काही विषय नाही. पाहून घेऊ नंतर कधी ना कधी जेव्हा भेट होईल तेव्हा.
आणि आता सध्या मी जे निघालो nepal बॉर्डरवर, तर nepal बॉर्डरवर थोडी करन्सी आहे माझं, चार पाच रुपये तेवढी चेंज करून घेतो आणि नंतर समोर जातो. किती दूर राहिलं काय माहिती, अजून जवळच आहे म्हणले ना, अजूनही चांगलंच लांब आहे. असो, एकट्याला ब्लॉगिंग करायला लय मजा येऊ राहिली, खरं सांगतो लय मजा येऊ राहिली एकट्याला ब्लॉगिंग करायला. कॅमेरा हाती घ्यायची इच्छा होऊन नाही राहिली, एवढी मजा येऊ राहिली माहिती आहे का. गणेश भाऊचंही तसंच झालं, मायाबी तसंच झालं. तिथं सकाळपासून सायकल घेऊन निघाला, मी तरी गाडीत बसेल होतो. पण जाऊ द्या, काही विषय नाही, जो होता है अच्छे के लिए होता है. कल करे सो आज कर, आज करे सो अभी. काही वांदा नाही. सोडला सात सात नाही सुटला बरं, सात तासाच पक्का आहे वादा. फक्त काय झालं माहिती आहे काय, जाऊ द्या, काय सांगू नेमकं तुम्हाला काय झालं. प्रवास वेगवेगळा झाला, वाटचाल एकच आहे, माझी इकडे त्यांची तिकडे. परत आयुष्यात कधी ना कधी परत भेट होतेच, नाही झाली तर मग त्याला बोलून घेईन मी, भेट करेल. ठीक आहे, चला आता पटापट जातो, करन्सी चेंज करतो थोडीशी काय तेवढी. तर भावांनो, आपण ज्यांच्या अगोदर करन्सी चेंज केली होती ते इंडियाला गेले आहेत आता. काही सांगत आहे की इंडियाला गेले म्हणून. बघू आता यांच्याकडे जेवढे असले तेवढे, आता जेवढे चेंज करायचे तेवढी जर असली तर यांच्याकडून घेऊन घेऊ. हे बघा आपली सायकल आणि ते nepal बॉर्डर, ते तिकडे गेलो की आपण चालले जाऊ इंडियामध्ये. बघतो माझ्याकडे किती येतं तेवढे कॅल्क्युलेशन करतो किती होते तर, आणि बघू मग. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण इथं करन्सी चेंज केली आणि तिथं विषय काय झाला माहिती आहे का, त्यांनी ना आपल्या यातले पंचवीस पंचवीस तीस नाही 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 पंचवीस पंचवीस साठ रुपये साठ रुपये कमी जास्त मायनस केले. ठीक आहे, तर साठ रुपये मायनस केले या गोष्टीचा काही विषय नाही. पण ते जे पहिले दादा होते ना, की ज्यांना आम्हाला करन्सी चेंज करून दिली होती, त्यांची सिस्टर आहे ते, तर बोलणं गिलणं बाकी सगळे विषय पाहून म्हणलं जाऊ दे, साठ रुपयाचा काही विषय नाही. पण कसं बाकी जागेवर फिरायची गरज नाही पडली आपल्याला मेन म्हणजे, म्हणून जाऊ द्या. तर मित्रांनो, हे बघू शकता आपली बाउंड्री जे nepal ची, आपली सायकल, आपण सायकलवर एवढी यात्रा केली बघा, असा काहीतरी हे. आणि खरंच सांगताना एक फार मोठी गर्वाची गोष्ट माझ्यासाठी की मी बाउंड्रीवर आलो आता आणि सध्या मी चाललो. <clears throat> तर मित्रांनो, माझ्या लाडक्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांनो, हे बघा मागं बॉर्डर गेली आणि इथं मला कॅमेरा बंद करायला लागेल वाटते मला, कारण की मागच्या वेळेस याच बॉर्डरवर माझा कॅमेरा घेऊन घेतला होता आणि त्यानं दिलाही नव्हता पंधरा दिवसपर्यंत. हा विषय मी सांगला नाही, पण आज सांगू राहिलो.
ठीक आहे, इथं बस पाहतो लखनौची आणि लगेच निघतो. बाय. मित्रांनो, सगळं झालं. ते बघा, मतदान कार्ड पाहिजे ते ना, मतदान कार्ड पहिले मतदान कार्ड पाहू दे म्हणत. तर बरं बरं बरं, तरी कॅमेरा चालू ठेवला असेल मग तर झालं. द्या कॅमेरा इकडे माऊली, व्हा साईडले थांबा पंधराच मिनटं, अर्धा घंटा, आणि मग फोटो डिलीट करून मग जाऊ शकता तुम्ही. अशी प्रोसेस आहे, माहिती आहे का? चला पाहतो आता लखनौसाठी बस कुठून भेटते तर कोणाला तरी विचार लागेल. माहीत नसलं तर कोणाला तरी विचारा, विचारल्यानं माणूस लहान होत नाही असं मला गणेश भाऊ सांगत. खरी गोष्ट आहे हे बी. सोलर ट्रॅव्हलर म्हणजे बस बस बस. आलो रे बाबा भारतामध्ये, लय सुख वाटलं रे बाबा मला, विचारूच नका. लय मन शांत झालं माझ्या भारतामध्ये येऊन. अदर कंट्री ते अंदर अदर कंट्रीज भावांनो, आणि आपलं भारत ते भारत, महाराष्ट्र ते महाराष्ट्रच खरंच. ला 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 ला. चला कोणाला तरी विचारतो लखनौसाठी. कंडक्टर कहाँ पे? सर जी मुझे अपनी साइकिल लोड करवानी थी लखनऊ तक, मतलब आना है।
हैं? क्या हो गया?
साइकिल लखनऊ तक लेके जानी है, क्योंकि प्रॉब्लम क्या हुई पता है क्या, पैर में चोट लगी और उससे इन्फेक्शन हो चुका है, इसकी वजह से.
साइकिल? अच्छा, अरे साइकिल रखनी भाई गाड़ी में।
हाँ, रख नहीं पाएगी क्यों?
हाँ, एसी वाली नहीं, अभी सादा वाली गाड़ी आएगी उसमें रख लेना।
नॉर्मल गाड़ी कहाँ पे मिलेगी अभी मुझे?
आएगी अभी यहीं पे।
यहीं पे आएगी या बस स्टॉप पे जाना पड़ेगा?
बस स्टॉप पे चले जाओ, बस स्टॉप चले जाओ।
ठीक है, कुछ दिक्कत नहीं होगी, लोड कर देंगे वो.
हाँ, कोई दिक्कत नहीं होगी।
ठीक है, thank you.
Okay.
तर भावांनो ते बोलले की तुम्ही बस स्टॉपवर जा, बस स्टॉपवर जाऊन तुम्हाला तुमची बस भेटून जाईल, कारण की ही ए सी बस आहे, याच्यामध्ये लोड नाही होऊ शकत ते. चला लखनौच्या बसमध्ये जाऊ आता. ते म्हणतात ना खरंच, ते एकटा असला कीच माणसाला डोकं खुलत असते, दोघं जण असून एकामेकाला शेअर करतात, खरी गोष्ट आहे. भैयाजी बस स्टॉप किधर है? Bus stop bus stop ठीक आहे, thank you. खरी गोष्ट आहे. तर मित्रांनो थोडा झोलझपाटा केला आणि थोडं <clears throat> मार्गेजिंग करून सरकारी बसमध्ये सायकल घेतली. पहा सगळं काही होते, फक्त बोलता आलं पाहिजे तुम्हाला, बाकी काही विषय नाही. थोडं काम करते पैसा बी जाऊ दे आता. थोडं म्हणलं सायकलचे घेतले काहीतरी पाचशे रुपये आणि माझ्या दोनशे रुपये टिक्काचे, म्हणलं तेवढे गेले चालते, पण डायरेक्ट लखनौपर्यंत बस भेटली, ही फार चांगली गोष्ट झाली. ते म्हणलं काहीतरी करा, तुम्ही जर करसान तर होईन म्हणलं, बरं होईन म्हणलं तेवढं. असं तसं हे ते बोलून गोड बोलून थोडं कॅमेरा बंद ठेवला, बाजूला खिशात ठेवून दिला. सगळ्याच ठिकाणी कॅमेरा काम नाही करत, कुठे कुठे बोलणं काम करत. सायकल घेतली अंदरे, सामान आपलं बाकी सामान वर ठेवून दिलं.
आणि फटाफट निघतो आता इथून लखनौपर्यंत. लखनौ विकास भाऊ आपली वाट पाहू राहिले. लखनौले विकास भाऊला एक फोन लावून देतो की आलो म्हणून इंडियामध्ये. ओके, चला काहीतरी खायला पाहू असं वाटत आहे मला, तर जाऊन मी काहीतरी घेऊन येतो खायला पहिले. ओके, तर मित्रांनो आता वाजले सात आणि सात वाजेला आपण बसस्टॉपवर पोहोचलो. हे माझ्या मागचं बसस्टॉप, इथे बस होती, त्याच्यामुळे सायकल उतरवली, सायकल रेडी केली आता आणि निघूया. गुगल मॅप लावून दिला आणि विकास भाऊ आपल्याला घ्यायला आले, त्यांच्या लग्नाचा कार्यक्रम असून सुद्धा. धन्यवाद विकास भाऊ. चला आपण लोकेशनवर जाऊ. इथून आपल्याला अजून वीस किलोमीटर लोकेशन दाखवते, म्हणजे लागतील दोन ते तीन तास. चला तर मित्रांनो आता मी फिनिक्स मॉलच्या साईडला आहे, बघू शकता फिनिक्स मॉल. अजून कमी जास्त रूमवर जायला अजून बारा किलोमीटर अंतर बाकी आहे, बारा किलोमीटर. वाजव तू हॉर्न वाजव तू राहिला आता, तर इथून बारा किलोमीटर बाकी आहे अजून कमी जास्त. एकट्याले ride करायला बिलकुल मजा येत नाही, पण जाऊ दे आता काही विषय नाही, नाही इलाजानं करायला लागू राहिली. हे बघा रस्ता, सायकल आपली हायवे आहे, बाजूला मॉल. लाईट बरी वाटली म्हणून मी व्हिडिओ काढला नाही, अंधारात येऊ राहिलो होतो तेव्हापासून व्हिडिओ नाही काढला मी. चला जातो, विकास भाऊ वाट पाहायला लागले. तर भावांनो आपण आता विकास भाऊच्या घरी आलो. हे बघा सायकल इथं लावली आणि शूटिंग का बरं केली नाही, कारण की लय टाईम झाला. मोहित भाई टाईम कितना?
Ten
Ten
eight forty one.
eight forty one. ठीक है, एट फोर्टी वन हुआ. अभी सामान लेके ऊपर जाते हैं, पहले मैं नहाता हूँ फिर बाद में देखा जाएगा जो है. ठीक है, ठंडी फिर भाई,
नहाओ, ठंडी है। हाँ, बेसर्दी वाली बात कर।
अरे नहीं यार सच में. <laughs>